एखाद्या सगळ्या कुटुंबाची जबाबदारी तुमच्यावर असते.
हा हा
सगळ्या एखाद्या तुम्हाला कुटुंबाला घेऊन सुखरूप घेऊन जाणं, त्या ठिकाणून परत घरी सुखरूप आणून पोहोचवणं, ही खूप मोठी जबाबदारीचं काम ड्रायव्हर करत असतो.
हो.
आणि अनेक लोकांना तीर्थस्थान त्यांच्या श्राद्धाच्या ठिकाणी नेऊन पोहोचवणं हे पुण्याचं काम पण त्याच्याकडून होतं. तर यावेळेस तुम्हाला काय काळजी घ्यावी लागती?
हो ना. व चला कष्ट.
आणि बऱ्याच वेळेस तुम्हाला 8-8 दिवस घराच्या बाहेर पण राहावं लागतं.
हो.
हे अनेक गोष्टीचा संघर्ष आहे. त्यावेळेस तुमच्या जेवणाची आबळ होती. लोक आता ज्याने भाड्याने लावलं तो तो आरामात झोपून जातात, पण तुम्हाला रात्री डोळ्यामध्ये तेल आणून गाडी चालवावं लागते एकदम.
हो. हो. हम्म.
तर यावेळेस कधी कधी झोप आली किंवा एखाद्या वेळेस काही जर झालं किंवा एखाद्या आपल्या सगळ्या लोकांची जिम्मेदारी आपल्यावर आहे बाबा, एखादी चुकीची म्हणजे होऊ नये अशी गोष्ट घटना जर घडली याची सगळी जिम्मेदारी असते तुमच्याकडे, तर त्याचा ताणतणाव असतो.
हम्म. जिम्मेदारी.
आणि त्यावेळेस तुम्ही कशी काळजीने तयारी करा, ड्रायव्हरच्या नेमक्या काय समस्या असतात, ड्रायव्हर लाईनमध्ये काय अडचणी येतात, त्या सगळ्या ड्रायव्हरचा प्रवास, अडचणी, समस्या आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत. ड्रायव्हरचं जीवन आपण उलगडण्याचा प्रयत्न या पॉडकास्टमध्ये करणार आहोत.
ज्ञानेश्वर गाडी घेतली होती 1.5-2 लाख रुपये भरून, तिचे हप्ते भरा, ते कुटाने काटाने भरपूर कुटाने. त्याच्यानंतर मग ते लईच मोठ्या काही समस्या आहेत त्याच्यात.
बरोबर. लाडक्या बहिणीचे जी सुरू केलंय गव्हर्नमेंटना, म्हणजे महिलांना मोफत तिकीट केलं बसमध्ये आणि वृद्धांना देखील, म्हणजे 60च्या ज्येष्ठांना देखील मोफत आहे, म्हणजे अर्ध तिकीट.
हम्म. हे तर पूर्ण पूर्ण पूर्णपणे धंदे लॉस होतात आता सध्याच्या मार्केटला जर विचार केला तर.
याच्यामुळे काय परिणाम झाला का बरं तुमच्या ड्रायव्हर लाईनवर? ड्रायव्हर लोकांना व्यसनाशिवाय ती गाडी चालवू शकत नाही, काय कारण आहे? काय तुमच्या मागे एवढा ताण असतो की बाबा तुम्हाला व्यसन करावं लागतं?
आता बाबा फायनान्स आहे, चला फायनान्स.
की ड्रायव्हर लोकांना म्हणजे मुली असेल किंवा लेडीज असेल लय लवकर पडतात बाबा, त्यांच्या प्रेमात पडतात, ही याच्यामध्ये काय खासियत?
नाही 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 नाही, हे हे
आता बऱ्याच लोकांचं म्हणणं काय हो की ड्रायव्हर लाईन म्हणजे इझी आहे, सोपी, आपली 2-4 लाखाची 4-5 लाखाची सेकंड हँड गाडी घेतली किंवा नवी गाडी घेतली, सगळ्यांचा आणि या सगळ्याला इझी आणि सोपं काम पाहिजे.
हो हो.
गाडी घेतली, गावात लावली, भाड्याला लावली, एखाद्या पॉईंटला लावून दिली, भाडं सुरू होईल. आता जे तरुण लोकांची, तरुणांची अशा ज्या या जशी अशी मानसिकता आहे, अशा तरुणांना तू काय सांगशील, ह्या क्षेत्राकडे त्यांनी यावं का? या क्षेत्रामध्ये खरंच फ्युचर भविष्य आहे का? आणि काय अडचणी आहेत? आता तुझा वैयक्तिक 12-13 वर्षाच्या अनुभवातून त्यांना एक 5 मिनिटामध्ये 2 मिनिटामध्ये तू तुझ्या अनुभवातून काय सांगशील?
हम्म.
नमस्कार, मी योगेश, एक्सप्रेस विथ योगेश आपल्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. मंडळी, आजचा पॉडकास्ट हा खास आणि विशेष असणार आहे. त्याचं कारण म्हणजे माझा बालपणीचा मित्र, माझा क्लासमेट आणि आमचा खास मित्र पप्पू घायतडक आज माझ्या स्टुडिओला पहिल्यांदाच आलेला आहे. पप्पू व्यवसायानं पेशानं तो ड्रायव्हर आहे. शाळा सुटल्यानंतर 10वी झाली आमची, 12वीपर्यंत त्याचं शिक्षण झालं, माझं शिक्षण 12वी नंतर दोघांच्या परिस्थितीमुळे शिक्षण सुटलं आणि दोघंही कामाला लागलो. मी शेतीमध्ये घुसलो आणि हा ड्रायव्हर लाईनमध्ये घुसला. आजही ड्रायव्हर म्हणजे 12 पासून 2025 आतापर्यंत ड्रायव्हर लाईनमध्ये आहे.
12-13 वर्षाचा ड्रायव्हर लाईनचा अनुभव आहे. ड्रायव्हरच्या नेमक्या काय समस्या असतात, ड्रायव्हर लाईनमध्ये काय अडचणी येतात, ड्रायव्हर लाईनमध्ये काय संघर्ष आहे, त्या सगळ्या ड्रायव्हरचा प्रवास, अडचणी, समस्या आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत. ड्रायव्हरचं जीवन आपण उलगडण्याचा प्रयत्न या पॉडकास्टमध्ये करणार आहोत. तर जास्त आपला वेळ न घेता थेट पप्पूकडे जाऊयात, त्याचं आपल्या स्टुडिओमध्ये स्वागत करूयात. पप्पू, तू आज आपल्या स्टुडिओमध्ये आला, तुझं सर्वप्रथम आपल्या माझ्या स्टुडिओमध्ये, माझ्या म्हणण्यापेक्षा आपला, माझा काय तुझा काय, हा आपला स्टुडिओ आहे, त्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत. मला सांग, आज आता समज 2012 पासून 2025 पर्यंत तू ड्रायव्हर लाईन मध्ये आहेस, ड्रायव्हर करतोय, स्वतःची तुझी एक गाडी आहे.
हो.
तर शाळा आपली संपलं, कॉलेज संपलं, शाळा संपली, शाळा संपल्यानंतर कोणी कुठे गेलं, कोणी पुण्याला गेलं आपल्यातलं, कोणी औरंगाबादला गेलं, कोणी शेतीकडे वळले, बऱ्यापैकी आपण शेतीकडे वळलो.
हो. हो.
तर तुला ड्रायव्हर लाईनकडे आपण जावं, आपण ड्रायव्हर व्हावं असं का वाटलं, त्याच्या मागचं कारण काय?
चला वाटलं दोन पैसे येते बाहेरून, दोन पैसे आल्याच्या नंतर आपल्या शेतीला बी जरा कसे म्हणजे काय म्हणते ना ते पैशाचं शेतीचं वटकन गाडीला, गाडीचं वटकन शेतीला, असा एक प्रश्न निर्माण केला बाबा की चला गाडीतून दोन पैसे मिळतील, शेतीतले दोन पैसे गाडीला, गाडीतले दोन पैसे शेतीला.
बरोबर,
पण ते आता ते काय XYZ गोष्टी असतात आता गाडी लाईनच्या झाल्यानंतर होत्यात. फायनान्सवर गाडी घेतली होती 1.5-2 लाख रुपये भरून, तिचे हप्ते भरा, ते कुटाने काटाने भरपूर कुटाने, त्याच्यानंतर मग ते लईच मोठ्या काही समस्या त्याच्यात.
बरोबर. अनेक समस्या. आणि आता ही लाडक्या बहिणीचे जी सुरू केलंय गव्हर्नमेंटना, म्हणजे महिलांना मोफत तिकीट केलं बसमध्ये आणि वृद्धांना देखील, जे 60च्या ज्येष्ठांना देखील मोफत आहे, म्हणजे अर्ध तिकीट.
हे तर पूर्ण, हे पूर्ण पूर्ण पूर्णपणे धंदे लॉस होतात आता सध्याच्या मार्केटला जर विचार केला तर.
याच्यामुळे काय परिणाम झाला का बरं तुमच्या ड्रायव्हर लाईनवर?
जे लोक बाहेर जायचे ते बसने जाते किंवा समजा मग आता ज्या बसची मर्यादा आहे किंवा इतके कस्टमर इतके पॅसेंजर घेऊन गेले पाहिजे, त्याच्याकरता दुप्पट पॅसेंजर जातात बसमध्ये, त्याच्यामुळे धंद्याने मग भरपूर काही मार खाल्लाय असा.
बरोबर. बरोबर
किंवा चला लोक विचारते चला फुकट आहे आपल्याला, एक घंटा म्हणता 2 घंटे लोक वेटिंगवर थांबतात बसमध्ये, मग चढून जागा भेटू ना भेटू, म्हणजे आमचा धंदा म्हणजे असा विषय झालेला आहे की निव्वळ भिकार सूट असं म्हणलं तरी चालेल, काही अडचण नाही.
बरोबर बरोबर
हा म्हणजे एखाद्या वेळेस समजा जर एखाद्याने आपल्याला फोन केला बा आपलं भाडं आहे, ते बोलणार किंवा लयच मोठं भाडं आहे, मग कुठं जायचं आपल्याला, मग पंढरपूरला जायचं, मग ते म्हणणार आम्हाला अंबडला नेऊन सोडा, मग अंबडून ते फुकट गाडीने जाणार, मग पुन्हा आल्याच्या नंतर आम्हाला फोन करणार, म्हणजे असे भरपूर आता ते नुकसान झाले होते त्याच्यात.
बरोबर बरोबर. हो
म्हणजे असं असं करता करता असा कंटाळा आलेला आहे या जीवाला की बाबा काय करा, फायनान्सचे हप्ते तिथून नाही तर अशा लय काही समस्या समजा ते सांगितलं तेवढ्या कमीच आहेत जरा आता.
हा, फक्त बरोबर, खरंच आहे. आज जर आपण बघितलं तर ड्रायव्हर लाईन मध्ये जवळपास लाखो तरुण आज ड्रायव्हर लाईन मधून आपला उदरनिर्वाह करत आहेत.
हा
आपला सगळा आपला संसार त्याच्यावरती, ड्रायव्हरवरती आणि ड्रायव्हर लाईनवरती त्यांचा अवलंबून आहे. मात्र या ज्या अशा काही योजना आहेत ज्याद्वारे शासनाने मोफत वाटपची जी मोहीम सुरू केली आहे, महिलांना मोफत तिकीट, ज्येष्ठांना मोफत तिकीट, याचा परिणाम कुठेतरी ड्रायव्हर लोकांना, अशा बेरोजगार तरुणांना त्याचा खूप त्या परिणामाला समोर जावं लागतं, भोगावं लागतं.
लय लय भोगावं लागायला लागले, इतकं भोगावं लागतं की
तर सरकारला तुला काही याबद्दल सांगायचंय का?
सांगायचं म्हणजे एकच तात्पर्य की बाबा हे जे लाडकी बहीण आहे याची बी काही आवश्यकता नव्हती आपल्याला. लाडकी बहीण झाल्याच्या नंतर समजा बाबा चला 110 रुपये किलो तेल होतं, हे गोड तेल आपलं 150 रुपये किलो तेल आहे सध्याच्या रनिंगला. म्हणजे ते लाडकी बहीण पुरापूर चुकीचंच काम आहे ते. त्या लाडक्या बहिणीची काही गरज नव्हती, तुमच्या फुकट तिकटाची गरज नव्हती, हाफ तिकटाची गरज नव्हती, बराबर सुरळीत चालू होतं सगळं काही, म्हणजे असं कम्फर्टेबल चालू होतं, सगळे पोट भरत होते.
बरोबर बरोबर
आज लाडकी बहीण आहे, लाडक्या बहिणीचे 1500 रुपये काहीच फायद्याचं नाही. जे गॅस सिलेंडर होतं समजा बाबा 600 रुपयाला, आज ते 900 रुपयाला सिलेंडर आहे. म्हणजे असं भरपूर काय तर 1500च्या जागेवर समजा 10,000चं नुकसान होऊ लागले असं वाटतंय आमच्या जीवाला.
बरोबर.
कारण ते 1500 रुपये काही फायद्याचे नाही झालेले आणि ते काही कामीचे नव्हते लाडक्या बहिणीचे पैसे म्हणजे.
बर, आता मला सांग, 2012ला जेव्हा तू ड्रायव्हर लाईन मध्ये आला तेव्हा पेट्रोल काय भाव होतं आणि तेव्हाचा धंदा आणि आता 2025, म्हणजे प्रत्येक धंद्याचा जर आपण विचार केला तर धंदा प्रत्येक वर्षी थोडाफार वाढत वाढत चालत असतो, बरोबर आहे?
हो. पेट्रोल हा हा
त्याचा स्टेप बाय स्टेप काही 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 ना काही त्याच्यामध्ये वाढ झाली तर तो धंदा असतो.
हो.
आता 2012 ते 2025 या काळामध्ये काय बदल झाला, किती तुझ्या धंद्यामध्ये वाढ झाली?
12 2000 2000 धंद्यामध्ये म्हणजे ते 2012 ते 2016 पर्यंत धंदा होता, ते धंदा एक नंबर होता लगे असा.
बरोबर
म्हणजे जे 2012चं भाडे आज तेच भाडे जालन्याला यायला आपल्याला.
बरोबर
जे 2016चं भाडे समजा 12चं भाडं होतं का ते 2016ला भाडे समजा 100 जे असेल ते 1200 2000, एखाद्या गाडीचं 1800, आज तेच भाव.
बरोबर
2012ला डिझेल होतं समजा एक 75 रुपये लिटर किंवा 70-73 रुपये लिटर डिझेल होतं, हे असं समजा चालू होतं.
बरोबर.
हा, आणि आता म्हणजे जेच भाडे ते धंदे आणि वाहनं भरपूर झाले, फायनान्स झाले, पोलीस खर्च झाला.
आणि बरोबर
रोडला तुम्ही तुळजापूर पंढरपूरला भाडं घेऊन जा, 1000 रुपयाची एंट्री येणार नाही, गाडी बकेल्यात नंतर पावती येणार मागून 1000 2000.
बरोबर
आता जालना जिल्ह्याचाच नियम सांगा, आज रोजी जरी मी आज गाडी घेऊन आलेलो तर याला फोन कर, त्याला फोन कर, RTO कुठे, या साहेब कुठे, असं कुठे, आमकं, म्हणजे भरपूर जीवावर बंदूक ठेवल्यासारखा कार्यक्रम चालू आहे सध्याच्या रनिंग.
बरोबर बरोबर.
हा, म्हणजे RTO इकून आहे असा काही विषय नाही, सगळे गाडीचे पेपर केले रे, सगळं केले रे, परमिट आहे, काही अडचण नाही. पण विषय याच्यातून असा होऊन जातो की साहेब आले तुमच्या गाडीला परमिशन नाही, मग आता करावं तर काय करावं, धंदा सोडता येतो का आपल्याला?
नाही.
हा, मग आता जर समजा साहेबांना माझी एकच विनंती, RTO साहेबांनी गाडी धरली तर आम्हाला तुम्ही निर्णय द्या बाबा, की मग आम्ही चोऱ्या करावा कुठं, का तुमचं नाव सांगा चोऱ्या करताना.
बरोबर.
पण धंद्याला काही पर्याय नाही राहिला ना, आम्हाला ऑप्शन नाही दुसरं काही, आम्ही काय करू शकतो दुसरं? सरकारी नोकरी नाही, ते 2-5 रुपये परपंचात घालणार, लेकर आहे बाळ आहे, सगळा काय परपंच आहे.
बरं, तू म्हणतो की बाबा ड्रायव्हर लाईन परवडत नाही, आज ह्या अनेक समस्या सांगितल्या. पण आपण जर पुणे, मुंबई, औरंगाबाद सारख्या शहरामध्ये जर बघितलं तर ओला उबेर सारख्या संस्था यांची स्वतःची एकही गाडी नाही.
नाही,
त्यांची स्वतःची गाडी नसताना ड्रायव्हर लोकांना त्यांनी कामावर ठेवून ड्रायव्हरच्या गाड्या ड्रायव्हर लोकांना ड्रायव्हरची त्यांचीच गाडी आणि त्यांनाच कामाला ठेवून करोडो रुपयाचा बिझनेस त्यांनी केला.
गावाकडून
मग तो आपल्याला असं वाटत नाही की बाबा आपले ग्रामीण भागातले जे ड्रायव्हर आहेत ते अपडेट व्हायला तयार नाहीत. त्यांनी जर आज त्यांच्यामध्ये काही आपण काही अशा गोष्टी कराव्यात का काही गोष्टी अपडेट केल्या तर त्याच्यामध्ये काही भाड्यामध्ये किंवा आपल्या इन्कममध्ये काही असं करण्याचा प्रयत्न केला का तुम्ही?
नाही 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 नाही. ज्या टायमाला दोन भाऊ होते, विभगण्या झाल्या समजा, दोन भाऊ होते, विभगण्या झाल्या. मग भावाने बाबा आपलं चला आपलं धकत नाही इथं, काहीतरी बदल करू आपण पुण्यात जाऊन, काहीतरी पुण्यात जाऊन बदल करू किंवा काहीतरी होईन एकचं दोन.
बरोबर. हा.
मग कुठंच काही नाही.
बरोबर.
पालसाला कुठे गेलं तर पानं तीनच आहे, काही अडचण नाही.
हा बरोबर.
तिथे गेल्यात ना रूम आहे, सगळं आहे ना भाडे.
हो.
रूमचं भाडं तर 4-5 हजार रुपये, बाकी खर्च 15-20 हजार रुपयाच्या पुढे कुठेही पेमेंट नाही गाडीला, काही अडचण नाही, कुठलंही पेमेंट नाही. टायमावर केलं तर झालं, नाही तर बस मग बॉम्बला रे बॉम्बला आणि माघारी चला डायरेक्ट, काय विषय नाही.
राईट. ते तर आहे.
वर्ष 2 वर्ष वाटत वा चला ह्या वर्षी बरं वाटत, त्या वर्षी बरं वाटत, पण ते बरं कुठलंही चलत नाही. तिथला माणूस तिथंच येणार गावाकडे.
बरोबर. बरं, एक समाजामध्ये अशी ओढ आहे की ड्रायव्हर लोकांना व्यसनाशिवाय ती गाडी चालवू शकत नाही. म्हणजे असं प्रत्येकच ड्रायव्हर व्यसन करतो अशातलं भाग नाही, पण बऱ्यापैकी ड्रायव्हर लोक हे खरं पण नाही तेवढंच की व्यसनाच्या आहारी भरपूर जातात.
हा
त्याच्या मागचं काय कारण आहे?
नाही,
काय तुमच्या मागे एवढा ताण असतो की बाबा तुम्हाला व्यसन करावं लागतं?
आता बाबा फायनान्स आहे, चला फायनान्स आहे.
हं,
फायनान्स असल्यानंतर गाडीला 15-16 हजार रुपये महिना आहे.
हं,
तर चला 15-16 हजार रुपये महिना भरू, धंदे नाही तेवढे, 15-16 हजार रुपये महिना भरासारखे धंदे राहिलेले नाही.
हं,
त्याच्यानंतर आपल्याला जर साधं बीडला बी जायचे तरी 200 रुपयाची पावती बीडच्या टोल नाक्यावर घ्यावाच लागते.
हं, हं.
कारण साहेब उभाच आहेत, गाडीचा पूर्ण पूर्ण पेपर क्लिअर आहेत गाडीचे, सगळं काहीच अडचण नाही.
बरोबर.
बा चला तुमची गाडी क्रुझर आहे, तुमच्या क्रुझरला बाबा परमिट आहे 9 सीटाचं. पण आता जर लोकांना पुरली समजा गाडी तर लोक लावते ना, 9 लोक लावतील का गाडी आपली?
बरोबर.
12-13 लोक विचार करते 200-200 देऊ, 100-100 देऊ, 150-150 रुपये देऊ, आपण लावू. आता मग 8 आणि 9 लोकांची गाडी का आपल्या इकडे ओला उबेरची सुविधा आहे का समजा? चला भाडं सोडलं, आपल्या तिकडे खेड्यापाड्याने गाड्या भेटतात का समजा?
नाही. नाही.
चला महामंडळाने गाडी दिली का आपल्याला? बोलेगावलाच गाडी का 2 टाइम गाडी बोलेगावला, सकाळी आणि संध्याकाळी.
बरोबर.
माझ्या लोकांनी कसं जायचं?
बरोबर.
3 किलोमीटर जायचं कसं समजा?
हं.
आता तुम्ही जरी फुकट केलं असलं 3 टाइम कसं जायचं? बोलेगाव फाटा उतरायचं, पाय पाय जायचं, इळाचं काम तमाम.
बरोबर.
त्याच्यानंतर आम्ही अंबडला जरी उद्या चला भाडं घेऊन चाललो तर साहेब आहेतच कुठे ना कुठे तरी. RTO साहेबांनी कुठे ना कुठे 2-5 हजाराचा मेमो दिलेलाच आहे आम्हाला. म्हणजे असं एखाद्या वेळेस वाटतं RTO साहेबाच्या नावाने फाशी घ्यावा, डायरेक्ट निवेदन द्यावं RTO साहेबाला की धंद्यात काही मजा राहिलेली नाही.
बरोबर. अरे वा.
इकडून वाटतं गाडीचे पैसे शेतीला जातील, शेतीचे पैसे गाडीला येतील, पण कुठलाही फरक नाही.
बरं.
हा
बरं, आता एक प्रश्न असा इंटरेस्टिंग आहे आणि तो खास करून मला इंस्टाग्राम सोशल मीडियावरती त्याचे रील्स बी बघितले मी आणि बऱ्याच चर्चा त्याची होती की ड्रायव्हर लोकांना म्हणजे मुली असेल किंवा लेडीज असेल लय लवकर पटतात बाबा, त्यांच्या प्रेमात पडतात.
नाही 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 हे हे
ही याच्यामध्ये काय खासियत आहे? म्हणजे मुली, महिला, लेडीज खास करून ड्रायव्हर लोकांच्या लवकर प्रेमात पडतात, तर त्याच्या मागचं काय कारण आहे बरं?
नाही नाही हे काय असतं, 100 मधला एक जण असतो, 100 मधला एक जण असतो.
हा.
मग चला सगळ्याच काय गोष्टी सारख्या असतात का? आता एकामुळे सगळ्या काय गोष्टी घडत असतात. आता काही काही गोष्टी कशा असतात वयामानानुसार असतात.
हा बरोबर. बरोबर.
एखादं चांगलं पोरगच गेलं काय, आता XYZ गोष्टी असतात त्या, ते पोरगच गेलं पोरगी गेलं असं म्हणण्याचा उद्देश आहे तो, किंवा ड्रायव्हरला बाया पडतात आणि पोरी पडतात, हे असं काही त्याच्यात अडचण काही नाही, काही नाही, काही नाही.
बरोबर. हम्म. असं काय सत्यता त्याच्यात काही नाही.
विषय झाला आता 12 वर्ष झाले, 10 वर्ष झाले मीच गाडी आणतोय, मला अजून कोणाचा फोनच नाही मारला.
हा, बरोबर आहे.
मग विषय मुद्द्याचा मी सांगत म्हणजे असं काही नाही, एखाद्या वेळेस आता हुकून चुकून एखाद्याचा नंबर लागतो समजा.
हा, एखाद्या
आता अशाने जर समजा सगळ्याच गोष्टीला जर तशा गोष्टी झाल्या असत्या मग धंदे बंद पडले असते, मग सरकारी गाड्या झाल्या असत्या ना.
बरोबर.
तसा काही संबंध एखाद्याला काला शाळेतलं प्रेम म्हणा किंवा काहीतरी म्हणा, ते कुठेतरी त्यांची मुलाखत झाली का त्यांच्या मामाची मुलगी भेटली का त्यांच्या नातेवाईकाची भेटली, अशी जुनं काहीतरी त्यांचं असल्याशिवाय ते होत नाही.
बरोबर. होत नाही.
असं आता सहज सहज महामंडळ चालू नाही का मग आता त्यांना कोण नाही काही होत, महामंडळवाल्याला चालू आहे.
बरोबर. बरं.
आता ते तर पुण्याला चलतेत, मुंबईला चलतेत.
नाही, एकामुळे सगळ्याला त्याचा ते अशी चर्चा होतात एक सगळ्याबद्दलच किडे किडे अशातला तो प्रकार आहे.
हा परिणाम समजा वाटतो वा चला का गावाबरोबर किडे बी रगडते असं काहीतरी विषय आहे ते.
बरोबर.
हा.
पण मला काय म्हणायचंय, जेव्हा तुम्ही भाडं घेऊन जाता किंवा एखादं तुम्हाला भाडं येतं तर त्यावेळेस तुम्हाला काय काळजी घ्यावी लागते? म्हणजे काय असतं, एखाद्या सगळ्या कुटुंबाची जबाबदारी तुमच्यावर असते.
हा हा.
सगळ्या एखाद्या तुम्हाला कुटुंबाला घेऊन सुखरूप घेऊन जाणं, त्या ठिकाणून परत घरी सुखरूप आणून पोहोचवणं, ही खूप मोठी जबाबदारीचं काम ड्रायव्हर करत असतो.
हो.
आणि अनेक लोकांना तीर्थस्थान त्यांच्या श्राद्धाच ठिकाणी नेऊन पोहोचवणं हे पुण्याचं काम पण त्याच्याकडून होतं. तर यावेळेस तुम्हाला काय काळजी घ्यावी लागती?
हो ना. वा चला कष्ट.
आणि बऱ्याच वेळेस तुम्हाला 8-8 दिवस घराच्या बाहेर पण राहावं लागतं.
हो.
हे अनेक गोष्टीचा म्हणजे संघर्ष आहे. त्यावेळेस तुमच्या जेवणाची आबळ होती. लोक आता ज्याने भाड्याने लावलं तो तो आरामात झोपून जातात, पण तुम्हाला रात्री डोळ्यामध्ये तेल आणून गाडी चालवावं लागते एकदम.
हो. हो.
तर यावेळेस कधी कधी झोप आली किंवा एखाद्या वेळेस काही जर झालं किंवा एखाद्या आपल्या सगळ्या लोकांची जिम्मेदारी आपल्यावर आहे बाबा, एखादी चुकीची म्हणजे होऊ नये अशी गोष्ट घटना जर घडली याची सगळी जिम्मेदारी असते तुमच्याकडे, तर त्याचा ताणतणाव असतो आणि त्यावेळेस तुम्ही कशी काळजी आणि तयारी करता त्याची?
जिम्मेदारी. वैयक्तिक विषय म्हणजे परपंचाचा ताण. घरी जे समजा आपलं कुटुंब आहे, जेवढं घरचं कुटुंब महत्वाचं आहे तेवढं जे गाडीतले कस्टमर आहेत आमचे ते बी आमचे त्याच्यापेक्षा जास्त याच्यात महत्वाचे.
कुटुंबाचं असतं त्या एवढ्या काळ
हा, कुटुंबापेक्षा जास्त ही कस्टमर महत्वाचे, कारण कस्टमर कसं आहे, कस्टमरने जर भाडं दिलं तर घर परपंच चालू शकतो.
बरोबर.
असं काही विषय नाही. जेवढं घरच्याला जपतो तेवढं कस्टमरला जपतो आम्ही. चला कस्टमरने दुसऱ्या वेळेस नाव घेतलं पाहिजे, चला त्याचीच गाडी लावू, चांगलं आहे, असं आहे, तसं आहे, समजा असं.
बरोबर. बरोबर.
चला असं कधी कोणाला बोलणार नाहीत, काय नाहीत. आता एखाद्या वेळेस जेवणाचा विषय म्हणले तुम्ही, समजा जेवणाचा एखादा कस्टमर असा भेटतो सगळी सोय करतो. आता एखादा कस्टमर असा असतो तो त्याच बघून जातो.
बरोबर.
चला ते म्हणणार मी माझ्या पाहुण्याच्या घरी आलो, तुम्ही तुमच्या गाडीत झोपा. मग आता ते आमचा व्यवसाय, आता जे म्हणलं ते करावंच लागेल.
बरोबर.
कोणी आपल्याला जीव घालण्याच्या अपेक्षेने आपण त्याच्यासोबत जातच नाही.
बरोबर. जायचंच नाही. बरोबर.
ते धरायचे नाही कोणी आपल्याला खर्च करीन, कारण त्याने आपल्याला जे काय दिलेलं असते ते दिलेलं असते. आणि त्याच्यानंतर बी त्याच्यावर काय अपेक्षा ठेवता आपण, चला हे दिलं पाहिजे ते दिलं पाहिजे, असं काही कुठला त्याच्यावर समजा आपला अधिकार बी नाही.
बरोबर. बरोबर.
एखादा काय असतो तो समजा माणूस याचा असतो प्रेमाचा, की बाबा चला चहा प्यायची का, जेवण करायचं का, आंघोळ करायची का, काय काय म्हणजे भरपूर देवापेक्षा जास्त माणसं अजून काळजी घेणारे आहेत, देवापेक्षा जास्त लोक काळजी घेणारे आहेत आपली.
आहेत आहेत आहेत. बरोबर.
आणि असे प्रत्येक जणच नाही, चला एक 2-5% लोक असतील निष्काळजीपणा करणारे, पण बाकी पुरे जेवढे लोक आपले 95% तेवढेही लोक काळजी घेणारेच आहेत.
सगळे चांगली काळजी घ्या
गाड्या लाईनची काही अडचण नाही, गाड्यावरला कुठला त्रास होऊन देत नाहीत. फक्त त्रास म्हणजे महत्वाचा, लोकांपेक्षा जास्त त्रास आम्हाला पोलीसवाल्याचा, पोलिसांचा.
पोलिसांचं.
बा चला 200ची पावती फाडा, त्याच्यात आम्ही भाडंच कमी घेतलेलं असते 200-500 रुपयांनी, चला आपल्याला हप्ते भरायचे, फायनान्सवाल्याचा धाक वाहिली समजा, गाडीवर लोन केलेले 2-3 लाख रुपये, घर परपंच धाकायचा, त्याच्यावर हप्ते भरायचे, म्हणजे लय काय आमच्या जीवनात समस्या.
बरोबर. हो. बरोबर
चला एखाद्या वेळेस आम्ही जालन्याला जरी आलो तरी आम्हाला जालना अंबड घनसावंगी रोडवरती 24 तास कंटिन्यू RTOचा धाक, म्हणजे आमच्या मायबापापेक्षा धाक आहे तेवढा आम्हाला RTOचा.
बरोबर बरोबर. धाकायचं. अरे बाप.
आज 200-500 रुपयात मिटून घेणारी गोष्ट नाही किंवा चला साहेब मिटून घ्या, काही नाही. आमच्या गाडीचे पेपर जर क्लिअर असतील तुम्ही आम्हाला सोडलंच पाहिजे. ह्या पहा 1-2 कस्टमर आहे, स्वतः चालक मालक आहेत आम्ही, 1-2 कस्टमर जर शिल्लक राहतील तर आम्हाला लोक भाडं देतील. आता लोकांचं काय गोष्ट, 2 आणि 5 लाख, 2 समजा 4-5 लोकांमध्ये कशाला गाडी लावतील लोक.
बरोबर बरोबर
आणि RTO साहेबाचं असं म्हणणं आहे की बाबा गाडी दिसली कीच गाडी धरणार, गाडीला 5-10 हजाराचा मेमो देणार.
बरोबर बरोबर.
मग या गोष्टीमुळे समजा भरपूर कंटाळा आला. असं वाटतं की नसतं केलं त्या गोष्टी पुरल्या असत्या.
कंटाळा. म्हणजे आज 12 वर्षाच्या सगळ्या तुला 12-13 वर्षाच्या सगळ्या प्रवासानंतर आज काय वाटतं, आपण हे जे क्षेत्र निवडलं ते निवडून योग्य केलंय का चुकी केली असं काय वाटतं?
हे नाही नाही, हे क्षेत्र समजा या 2-4 वर्षापूर्वी असं वाटतं की चुकीचाच निर्णय घेतलाय जरा आपण.
बरोबर.
2-4 वर्षापूर्वी काही नव्हतं याच्यात, किंवा चला बरे वाटतंय, चला 2 पैसे बाहेरचे येते, 2 पैसे घरचे येते, शेतातले पैसे समजा गाडीत, गाडीतले पैसे शेतात, आपले काही काम होऊन जातात. पण या 4-5 वर्षापूर्वी अशी गोष्ट झाली लॉकडाऊनच्या नंतर पोलीसवाले आणि RTO वाले, आपलं ट्रेनिंग सर्कल झालं जालना, जालना झाल्यामुळे मिनिटाला पोलीसवाला, आपलं सॉरी RTO वाला, घनसावंगी म्हणू नका तुम्ही, इथं सगळं जालना अंबड रोडवर एक एक 2 मिनिटाला पुन्हा 4-5 गाड्या येतात रोजची रोज, याची गाडी धर त्याची गाडी धर, बाहेरच्या गाड्यावाला भरपूर त्रास आहे RTO साहेबांचा, म्हणजे लय काय त्रास आहे.
बरोबर.
माझं असं म्हणणं आहे की सगळ्या ड्रायव्हर भावांना विनंती की सगळ्यांना जर कधी गाडी धरली तर गाड्या डायरेक्ट सगळ्यांनी जमा करावं आणि RTO साहेबाच्या घरी जाऊन आपण बसावं असं वाटतं कधी कधी.
बरोबर बरोबर बरोबर.
बस त्यांच्या बिल्डिंग जिथं राहत असतील तिथं आपण जाऊन बसावात आणि त्यांना म्हणता जे काय असेल ते तुम्ही आम्हाला काम द्या.
तुमचं असं काही ड्रायव्हर लोकांचं काही संघटन वगैरे आहे का की बाबा त्याच्यातून ड्रायव्हरांच्या ज्या समस्या आहेत, आता वेगवेगळ्या प्रत्येक व्यावसायिकांच्या संघटना आहे, सगळ्यांच्या जातीच्या संघटना आहे, धर्माच्या संघटना
संघटन आहे, हा आहेत नाही ना, आमच्या संघटना बी भरपूरच ना, असं नाही की संघटना ड्रायव्हर लाईनच्या भरपूरच, पण आता आमच्या संघटना कशा बुवा, चला जाऊन द्या साहेबांना काय समजा धरली धरून द्या, त्याचे पेपर क्लिअर नसते, सिटी कस्टमर जास्त असते असं समजा.
आहे. बरं, एकही नाही एवढी पाहिजे तशी.
आणि कसं वाटतं चला ग्रामीण एरिया आपला, चला सगळ्या धरून चालणारे लोक आपल्याला रोजच भेटायचे एकामेकाला संघ, समजा कशा दुश्मनीचा पण असं वाटतं. पण आता कसं काही काही गोष्टी समजा कंटाळून आल्या नाही.
बरं, आता बऱ्याच लोकांचं म्हणणं काय हो की ड्रायव्हर लाईन म्हणजे इझी आहे, सोपी. आपली 2-4 लाखाची, 4-5 लाखाची सेकंड हँड गाडी घेतली किंवा नवी गाडी घेतली, सगळ्यांचा आणि सगळ्याला इझी आणि सोपं काम पाहिजे.
हो हो.
गाडी घेतली, गावात लावली, भाड्याला लावली, एखाद्या पॉईंटला लावून दिली, भाडं सुरू होईल. आता जे तरुण लोकांची, तरुणांची अशा ज्या या जशी अशी मानसिकता आहे, अशा तरुणांना तू काय सांगशील, ह्या क्षेत्राकडे त्यांनी यावं का, या क्षेत्रामध्ये खरंच फ्युचर भविष्य आहे का, आणि काय अडचणी आहेत? आता तुझा वैयक्तिक 12-13 वर्षाच्या अनुभवातून त्यांना एक 5 मिनिटामध्ये 2 मिनिटामध्ये तू तुझ्या अनुभवातून काय सांगशील?
नाही नाही, आता जे विषय कसा आहे बाबा, चला 2 लाख रुपये भरले, नाही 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 नाही, हे सोपं म्हणल्यापेक्षा शेतीचं काम सोपं आहे आपलं.
हे काम सोपं आहे का? बर.
एखाद्याची जर नोकरी केली तर ती एकदम मजात राहते, कारण लोक म्हणते स्वतः चालक मालक काही जरी झालं तर आपल्याच करावं लागते.
बर. बरोबर.
आता लोकांच्या गाडीवर जरी आपण महिन्याने समजा एखाद्या वेळेस राहिलो कामाला, ते बरं बरं राहतं आपल्याला.
बरोबर.
कारण आपल्याला टेन्शन नाही ना किंवा सेट टायर फुटलंय, काही झालंय, पगार टायमा टायमावर येते, काही टेन्शन नाही येत समजा त्या गोष्टीचं.
बरं.
पगार टायम
तिथे आपण नोकर असतो, इथं तुम्ही समोर मालक असता ना.
नाही नाही, आज मालक होऊन उपयोगाचं नाही ना.
हा.
आज RTO साहेबाचा मिनिटाला त्रास आहे, काय करता त्या मालकाला चाटीतात धरून.
खूप प्रचंड त्रास आहे, त्याच्यामुळे ते करण्यात हे नाही राहिले.
हा, इंटरेस्टच नाही राहिला. आपण आता काहीला योग्य वाटेल, काही काय म्हणते बुवा चला आपल्याला योग्य वाटतंय. आता 2-5 वर्ष वेळ निघून जातो फायनान्स फेडण्यात फेडण्यात.
हो.
जी 10-12 लाख रुपयाची गाडी ती लाख रुपये 5 लाख रुपयाची गाडी होऊन जाते.
बरोबर.
फायनान्स फेडण्यात त्याच्या आयुष्याचे 5 वर्ष कमी होऊन जाते.
बरोबर.
मग त्याला दुसरं काही काम होतंय का?
दुसरं करू वाटत नाही नंतर.
मग त्याला काहीच करू वाटत नाही. मग फायनान्स भरायचे, हे भरायचे, आता हप्त्याला कंटिन्यू कधी पैसे होत नाहीत, काय नाहीत, असं काही विषय नाही.
बरोबर.
धंदा काय लमसम 2 दिवस लागतो, 8 दिवस गाडी उभा राहती, जायचं यायचं पॉईंटला इकडे तिकडे, समजा घरी परपंच हे सगळ्या काही गोष्टीचा समजा असा विषय.
बरोबर.
आणि गाडी लाईन म्हणजे असं राहिले की पहिला काळ होता गाडीचा, बुवा चला गाड्या नव्हत्या गावानी, तर प्रत्येक गावात गाड्या बी झाल्या, सगळे झाले. कोणाला वाटतं चला सोपा बिझनेस दिसतोय, पण सोपं नाही. जेवढं म्हणणं सोपं आहे तेवढं करणं बी सोपं नाही राहिलेलं.
बरोबर. बरोबर.
हा,
खूप छान असं सांगितलंय की जेवढं वरून वरून दिसतंय वाटतंय तेवढं सोपा हा व्यवसाय हे क्षेत्र नक्कीच नाही. जे तरुण नवीन गाडी घ्यायची आणि गावामध्ये एखाद्या पॉईंटला लावायची हा जर विचार करत असतील तर त्यांनी या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. जे अगोदर या ड्रायव्हर लाईन मध्ये काम करत आहेत त्यांच्याशी भेटलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे. तर यातल्या काय अडचणी येतात, काय समस्या येतात ह्या जर समजून घेतल्या तर मला वाटतं जे पप्पूला आज वाटतंय किंवा जे पप्पूला अनुभव आला तो वाईट अनुभव आला म्हणजे तुमच्या वाट्याला येणार नाही किंवा अजून कोणाच्या वाट्याला येऊ नये असं मला तरी वाटतं. बाकी कोणताही व्यवसाय असो, व्यवसाय तर कोणताही छोटा नसतो, मोठा नसतो. आपण सांगितल्याप्रमाणे अतिशय तेवढं पुण्याचं आणि चांगलं काम आहे. बाकी तुमची जर आवडच असेल, त्याच्यामधून तुम्हाला समाधान वाटत मिळत असेल तर तुम्ही करायला काही अडचण नाही. पण तुम्हाला जर काही अचीव करायचं असेल आणि तुम्हाला म्हणजे या सगळ्या गोष्टीला सामोरं जाण्याची तयारी असेल तर तुम्ही नक्की ड्रायव्हर लाईन, ड्रायव्हर क्षेत्रामध्ये येऊ शकता. पण बाकी ह्या गोष्टी सर्व गोष्टीचा विचार करूनच आपण या धंद्यामध्ये उतरावं, एवढंच या सगळ्या पॉडकास्टचा शेवटी अर्थ निघतो असं मला वाटतं.
हो,
पप्पूनी त्यांच्या ड्रायव्हरच्या काय समस्या आहेत, काय प्रॉब्लेम आहेत, काय अडचणी आहेत आणि हा व्यवसाय किती संघर्षाचा आहे हे अगदी सोप्या शब्दामध्ये आपल्याला सगळ्यांना सांगितलं. आणि आज आपल्या स्टुडिओला भेट दिली त्याबद्दल त्याचे खूप खूप धन्यवाद, आभार.
धन्यवाद धन्यवाद.
आणि आता तुम्ही देखील हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे देखील खूप खूप आभार, धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, पप्पूंनी जे सांगितलंय याबद्दलचे आपले मत, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही जर ड्रायव्हर असाल तर तुम्हाला काय ड्रायव्हर बद्दलचे अनुभव आहे, तुमच्या समस्या आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या ड्रायव्हर मित्रापर्यंत शेअर करायला विसरू नका. आजच्या बोलतीतच थांबतो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.